नमस्कार मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अलर्ट आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे आणि अशीच नवीन आणि अपडेटेड माहिती मिळवण्यासाठी आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेत खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहिणीचे पैसे पुन्हा यायला सुरुवात झालेली आहे. आज दुपारपासून खूप साऱ्या बहिणींचे कमेंट मॅसेजेस येत आहेत. तर सर्व बहिणींचे दिवाळी बोनस जमा व्हायला पण सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या काही बहिणींचे पैसे राहिलेले होते त्यांना आता पूर्ण पैसे मिळत आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांचे पूर्ण पैसे त्यांना मिळत आहे. काही बहिणींना साडेसात हजार रुपये तर काही बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. तर आपले उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागच्या दोन ते तीन दिवसांपूर्वी घोषणा केलेली होती. तर दिवाळी बोनस आम्ही येत्या पाच ते दहा ऑक्टोबरपर्यंत आपल्या खात्यात जमा करणार आहोत. तर तर पुढे जाऊन आपण पूर्ण माहिती समजून घेऊया. विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना अजून एक मोठी खुशखबर दिलेली आहे. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन महिन्यांचे पैसे खात्यावर जमा होणार असून नोव्हेंबर महिन्यांचे पैसे देखील ऑक्टोबरमध्येच म्हणजेच दिवाळीलाच जमा होणार आहे, अशी माहिती उपमुख्य उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. आतापर्यंत जवळपास दोन कोटी म बहिणींना तिसऱ्या टप्प्याचे पैसे मिळालेले आहेत आणि उर्वरित म महिलांना येत्या दहा ऑक्टोबर परे पर्यंत पैसे येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Jai Hind.